हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर चला, उठलेले आहे सकाळी आणि नंतर सगळं झाडू वगैरे मारला आणि घेतलेली आहे स्वयंपाकाची तयारी करायला. स्वयंपाकामध्ये आज बनवायचं होतं ती म्हणजे गवारीची भाजी. तर ही देशी गवारी खूप दिवसांनी मिळाली आणि पहिली गवारी काय करते मी नेहमी भाजून घेते, कारण त्याला टेस्ट खूप सुंदर लागते गवारी भाजून घेतल्यावर. आणि भेंडी वगैरे पण असेल ना तर ती पण मी भाजून घेते नेहमी, त्यामुळे भेंडी चिकट वगैरे होत नाही आणि गवारी भाजून घेतली तर त्याला चव पण खूप सुंदर लागते. तर आता ज्यात गवारी भाजली ना कढईमध्ये, आता ती क कढई काय मी घासत बसले नाही कारण उशीर झाला होता. मग इकडं आहे तर ते कांदा भाजून घेतला तेलामध्ये आणि त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर थोडी पडली. तर लसूण खोबरं नव्हतं बनवलं, मग म्हटलं आज कांद्यामध्येच आपण आहे तर ते गवारीची भाजी बनवून घेऊया, त्याने पण चव खूप छान लागते. मग कांदा छान भाजला की त्यामध्येच धने पावडर आणि काळं तिखट आहे ना ते टाकलं. काळं तिखट थोडं जास्त टाकायचं, थोडंसं तिखट असं बनवलं ना छान लागते गवारी. आणि इकडं तर गवारी आपण जी भाजून घेतली ना ती त्यामध्ये टाकायची, जो आपण मसाला भाजला आहे त्यामध्ये, आणि आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं. गवारी लगेच शिजते कवळे असल्यामुळं, त्यामुळं पाणी बेतानाच ओतायचं. जास्त ओतलं ना तर भाजी आहे तर ती खूप चिकट होते, त्यामुळं तर नंतर इकडे मे मीठ टाकायचं आणि मीठ टाकलं की भाजी तर ती थोडी हलवून घेते मीठ टाकल्यावर. आणि शे तुमच्याकडे जर लसूण खोबरं असेल ना तर तुम्ही लसूण खोबरं पण टाकू शकता, तसं काही नाही. टोमॅटो पण टाकतात बघा काय काय. तर ही आपली साधी सिंपल पद्धत आहे. माझ्याकडे नव्हतं लसूण खोबरं टोमॅटो पण, त्यामुळे मी सिंपल पद्धतीने बनवलेलं. आणि देशी गवारी असल्यामुळे तर काय छानच त्याची चव लागणार. गवारी शिजते तोपर्यंत मी कणिक पण मळून घेतली होती आणि कणिक मळून झाल्यावर मी सगळं माझं आवरून घेतलं, म्हणजे फ्रेश वगैरे झाली. आणि नंतर मग इकडे आहे तर ते भांडी मांडून घेतली आणि भांडी मांडलं की तिथं किचन ओटा कसा रिकामा होतो आणि जागा पण तिथे भरपूर राहते, त्यासाठी भांड्याचं जाळं असलं मोठं असल्यामुळं भांडी मांडावीच लागतात. जर कधी झाला उशीर तर मी जाळंच खाली ठेवते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर इकडे आहे तर ते पहिलं पाणी पिऊन घेते, कारण उन्हाळा जाणवायला लागला आहे आता आणि सकाळ सकाळी कोरड पडते घशाला, त्यामुळं एका साईडला इकडं गवारीची भाजी माझी तयार होते, म्हणजे शिजते तोपर्यंत त्यात मी दोन चमचे म्हणजे पाणी बरंच आटलं होतं, मग त्यात दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकला आणि इकडे आहे तर कोथिंबीर पण लगेच वरून टाकून घेतली. आणि नंतर आहे तर आता हे असं म्हातारे असल्यासारखं मला वाटायला लागले, कारण कमरेवर हात न कळत जातो आहे, त्यामुळं चपाती पण बनवून घेतली. तोपर्यंत इकडं भा तवा पण माझा गरम झाला होता आणि चपाती टाकते तव्यामध्ये आणि एक चपाती माझी तव्यामध्ये नेहमी एक चपाती माझी खाली असते, हो ती त लगेच होते लाटून. आता चपातीचा त्या तव्याचं काय करावं ते समजत नव्हतं, कारण एक एक चपाती माझी आहे तर ती चिकटतच होती. तर काय त्याचा प्रॉब्लेम होतो आहे नक्की काय माहीत आता, बघून निघेल सोल्युशन थोड्या दिवसांनी. तर चपाती पण झाली, तर चिकटल्यामुळे चपाती काय होते त्याची हवा निघून जाते आणि फुगत नाही चपाती. तर चला फायनली सगळ्या चपात्या आहेत तर त्या करून घेते. एका साईडला माझी गवारी पण झाली. तर ही गवारीचं सांगायचं म्हणजे थोडंसं पाणी आहे ना तर ते असंच जरी ठेवलं तरी चालू शकतं. मी असंच ठेवणार आहे, कारण आहे का ना तसं पण खूप छान लागतं चपातीसोबत, असं ग्रेव्ही ग्रेव्ही असेल आणि जर थो थोडंसं चपातीच्या घासासोबत जर पाण्याचा घा पाणी म्हणजे ती ग्रेव्ही आली ना खूप सुंदर लागते गवारीसोबत आल्यावर. त्यामुळे मी पाणी तसंच ठेवणार होते त्यामध्ये. आता सगळं आवरलं आणि तनयला स्कूलला सोडून आली. नंतर इकडं भांडी पण कमी होती आणि गॅस पण गॅसवर पण काय जास्त एवढं साठलं म्हणजे खराब वगैरे झाला नव्हता गॅस. मग नुसता ओल्या पाण्याने पुसून घेतला, काही गॅस वगैरे घासत बसली नाही. नंतर आहे तर ती भांडी पण कमी होत असल्यामुळं कमीच होती, त्यामुळे भांडी पण पटकन झाली माझी घासून, काय जास्त नव्हती भांडी. मग किचन वगैरे ओटा सगळा क्लीन करून घेतला, बेसिन वगैरे छान क्लीन करून घेतला. नंतर थोडीशी किचनचीच क्लिनिंग करायची होती. तर आठ दिवस झाले क्लिनिंग करून, तरी प काय आहे तर ती परत आपल्याला क्लिनिंग करावी लागते, ही थोडी फो थोडीफार असते ती. तर हे जाळं आहे कांदा वगैरे ठेवायचं त्याचं, तर त्याच्या मा तिथं गवारीची वगैरे मी पिशवी ठेवली तर ते सगळं मागं पडलं होतं, गवारीची पिशवी रिकामी झालेली ती. आणि इकडं आहे तर ते पेपर पण आपण कांदा वगैरे सोलून ठेवला जे असतो ना, मी पेपर यूज करते, तो पण मागे पडला होता. मग तो म्हटला तर तो काढून घेण्यापेक्षा आपलं सगळंच तिथं क्लीन करून घेऊया, कारण कांदे वगैरे पण संपले होते वरचे आणि जाळी ती रिकामीच करायची होती. पाला वगैरे साठलेला असतो तो पण रिकामा करायचा होता, पेपर पण चेंज करायचा होता. त्यामुळं आता माझ्याकडे काय पेपर वगैरे नव्हता, मग तोच म्हणजे आणि पेपर पण हा जास्त नव्हता खराब झाला, हा फक्त धूळ होती, मग झाडून मी तसंच ठेवलं. फक्त हे कांद्याची टरफाला बघू शकता तुम्ही किती साठली होती. मग एकदमच जेव्हा कांद्याचं जे बकेट वरचं रिकामं होईल ना तेव्हाच मग ते कां मी ते साफ करत असते. आणि वरच्यावर असतं एक एक कप्पा रिकामं करते, पण आज म्हटलं सगळंच करायला घेऊया, कारण लसूण पण आला होता लसणाचा पण तिथं कप्पा जो सेकंड नंबरचा आलेला करायला, म्हटलं आपण क्लीनच करून घेऊया ना, कशाला उगाच मग आज उद्या आज उद्या करायचं. मग ते पण आहे तर ते क्लीन करायला घेतलं जाळं. आणि किचनच्या खाली जो भाग आहे ना तो पण म्हटलं मला क्लीन करायचा होता, मग तो पण क्लीन करून घेतला. आता ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, तुम्ही जर रोजच्या आता रोज तर काय रोजच्या रोज होत नाही शक्य नाही, इवन मला पण होत नाही शक्य, तर आठ दिवसातून किंवा बाबा झाले कांदे रिकामे झाले, लसूण संपलाय तर तिथले तर लगेच तेच क्लीन केलं ना, पेपर वगैरे चेंज केला ना, खूप फरक पडतो. किचन पण नेहमी स्वच्छ राहील आणि प्रसन्न राहतं. तर म्हणून मी काय केलं की म्हटलं आज आज आहे तर ते आपण करायला घेऊया. आठ दिवसापूर्वी केलं होतं पण आता आले परत करायला तर म्हटलं घेऊया करून, त्याची काय वाट बघायला नको किती खराब होते आणि काय म्हणून.
तर सगळं पुसून वगैरे घेतलं, ओल्या कापडाने पुसून घेतलं छान. आणि हे छान असे का पेपर आहे तर ते झाडून तसेच मांडून घेतले, एवढे नव्हते खराब झाले. आणि आता हे तुम्हाला जे रॅक दिसते ना, तीन आहे तर तीन नाही, हे चार ह्याचं आहे. खूप छान मिळालं मला आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. आणि तसंच हे तीन मी फक्त इथे किचनपाशी ठेवले आणि एक आहे तर ते माझ्या मी जिथे देवपूजा करते तिथं एक ठेवलं, त्याच्यामध्ये अगरबत्ती वगैरे आहे, तुम्ही देवपूजा करताना बघू शकता परत. तर एक आहे तर ते तिथं ठेवलं जेणेकरून सामान राहू शकतं त्यासाठी. कांदे संपले होते, मग बाहेरच्या साईडला म्हणजे मागच्या साईडला असे कांदे ठेवले. तेच कांदे आहेत ना तर ते आता साफ करायला म्हणजे साफ करून घेते. पाला वगैरे आहे तर कांदे जेव्हा आणले होते ना गावावरून तेव्हा सुकलेले ओले होते कांदे आणि आता बघू शकता किती छान सुकलेत मस्त असे. तर चला आता हे कांदे आहेत तर ते कमी मोठे बारीक असे मी आणून ठेवले रॅकमध्ये आणि छान झाले माझं तिथलं. आता हे रॅक वगैरे सगळं क्लीन करून म्हणजे भरून झाले आणि तिथली जागा थोडीशी साफ करते. जाळी वगैरे थोडी आलेलीच असते. दोन दिवस जरी तुम्ही साफ केलं तर दोन दिवसांनी जाळी का होईना ती होतेच. आणि झाडू पण माझा तुटला, कसा काय तुटला काय माहीत. तर आता हे रॅक आहे ते हळूच ठेवते कारण एक एक त्याचं ते निघतं एक एक आहे तर त्यामुळे खाली पकडून ते मला नीट ठेवावं लागायचं. तर चला ते पण ठेवलं क्लीन करून व्यवस्थित मस्त असं. आणि इकडं आहे तर एवढा पाला निघाला. आता चला तिथलं पण चांगलं साफ करून घेते. झाडू खालचा मारून घेतला, त्यात त्यातच कसं बसायचं ना, मग झाडू पहिला मारून घेतला, क्लीन करून घेतलं. आणि हे बघू शकता हे पेपर तनयनं फाडून ठेवलं. आता त्याचं काय होतं काय माहीत, तेलाच्या इथं म्हणजे जो खाली मी आत्ता पेपर टाकते ना तिथला पेपर तो येतो उभा उभा राहतो तिथे आणि तो फाडूनच टाकतो पेपर आणि दिसताना पण ते खराब दिसतं. तर तो आत्ताचा पेपर आहे तो पण त्याने खराब करून टाकला होता, मग तो पेपर चेंज केला. बाकी अख्खा पेपर होता तो तसाच ठेवला आणि एक पेपर फक्त नवीन टाकला आहे. आता हे ताट काय होतं रॅकमध्ये वर स्टीलच्या रॅकमध्ये बसत नाही, त्यामुळे मला इथं खाली ठेवावं लागतं. आणि डबे पण मी तिथले विळी वगैरे सगळं पुसून ठेवलं मी, डबा वगैरे आहे तो. आता म्हटलं करते तर वरचा कप्पा मग खालचा पण कप्पा क्लीन करून घ्यावा, मग तो पण कप्पा क्लीन करायला घेतला. ओल्या कापडाने पिठाचे डबे चांगले पुसून घेतले. आता दळणं पण आलेत बनवायला. गव्हाचं आणि ज्वारीचं दळण विकतच आणलं होतं. जेव्हा गावाला ज्वारी वगैरे निघेल मग तेव्हा ते आम्ही ज्वारी घेऊन येऊ. मग तोपर्यंत हे एक दोन दळणं विकतच गव्हाची केली होती, मग ती पण क्लीन करून ठेवली. मेन चेक करून ठेवलं डबा जिथल्या तिथं व्यवस्थित, नाही तर माझी खूप गडबड होते कारण डबा चेंज झाला तर मग ते चपातीच्या जागी गव्हाचं पीठ आहे, चपातीच्या जागी ज्वारीचं पीठ मला मळलं जातं माझ्याकडून, असं होतं. मग ते पहिले चेक क्लीन करून ठे डबे आहेत ते नीट बघून ठेवले. चला नंतर आता हे बाकीचं आहे तर ते व्यवस्थित ठेवलं. डबे पहिले ते पण पुसून घेतले. धूळ आहे तर ते एक दिवसाला धूळ येते, तर त्यामुळे हे डबे आहेत तर ते मी डेली आज तुम्हाला दाखवते, पण मी डेली माझं किचन क्लीन झालं ना की नेहमी मी डबे हे पुसून ठेवते ओल्या कापडाने, त्याच्यासाठी वेगळं कापडच केलं आहे. तर चला छान असं माझं हे पण क्लीन करून झालं आहे मस्त असं. आणि बघू शकता किती भारी दिसतंय ना. फक्त तुम्ही हात जरी फिरवला ना तरी किचन खूप स्वच्छ दिसेल आणि वरचेवर अशी साफसफाई जरी केली ना तर खूप तुमचं किचन स्वच्छ दिसेल. तर बघू शकता किती चकाकतंय किचन आपलं आणि छान दिसतंय ना. आणि चला बघू शकता हे झालंय आता माझं स्वच्छ हांडा पण रिकामा झालेला तो तिथे खाली ठेवून घेतला. आणि तनयला स्कूलला आणायला जायचं आहे मला. कपडे वगैरे धु धुत तर कप झाला किस्सा असा की कपडे वगैरे धुतली आणि साडे अकरा वाजून गेलेले पण समजलं नाही. मग कपडे तशी सुकायची ठेवली आणि पहिलं तनयला घेऊन आली तर त्याची पण बडबड बडबड चालूच होती की आज हे झालं स्कूलमध्ये, आज ते झालं स्कूलमध्ये. त्याला म्हटलं आवर पहिलं आणि मग मला सांग काय झालं. तरी त्याची काय अजिबात त्याची बडबड काय थांबत नव्हती. ऊन पण प्रचंड लागते त्यामुळे त्याला कॅप घेऊनच जाते जाताना आणि येताना मग तो कॅप घालून येतो. मी पण स्कार्फ बांधून गेली होती कारण हीट खूप प्रचंड लागते बाहेर आणि गरमी पण जाणवायला लागले आणि उन्हाळा पण आता चालू झाला आहे. तर चला कपडेच्या घड्या वगैरे तर त्या का सॉरी कपडे वगैरे वाळत घालून घेते. आणि असा स्पेस आहे आमच्या मागे, मग तिथं मग मी स्पेस आहे तिथं रश्शी वगैरे आहे, मग तिथे कपडे वगैरे सुकत टाकते. आणि छान कपडे झालं ना तर मला सगळं काम झाल्यासारखं वाटतं मेन म्हणजे. मग कपडे वगैरे पण कमी होती, जास्त नव्हती. आणि स्वयंपाक पण आज काय मी दुपारी नव्हते भात वगैरे बनवणार, तशी डेली भात बनवते पण आज नव्हती बनवणार, गरा गवारी वगैरे होते. आणि काय होते उन्हाळा चालू झाल्यावर हीच ओरड असते, पाणी वगैरे जास्त पितो आणि भूक वगैरे कमी होत जाते, तसंच झालं काहीतरी. मग भात वगैरे नव्हते बनवणार, जे होतं त्यामध्येच आज जेवण वगैरे करणार होतो. तर जेवण चला कपडे वगैरे घड्या घालून घेते आणि बाकीचं म्हणजे जेवण वगैरे आहे तर ते बनवा करायला घेते. तर नाही गेला खेळायला, मग स्कूलमधून आलं डायरेक्ट काय त्याला जेवण अभ्यास वगैरे असलं काय करायला मी बसवत नाही. थोडं खेळतो तो, सायकल असेल कुठं बाहेर असेल ते खेळत बसतो आणि मग बाकीचं इथं जेवायला बोलवते मग त्याला. आज काय सिम्पलच बेत होता बेत होता तसा. तर काय होतं गवारी होती सुक्की छान अशी आणि नंतर मग आहे तर ती चपाती होती आणि शेजवान चटणी होती मेन. तर शेजवान चटणी छान लागते चपातीसोबत, तर त्याला पण आवडते खूप, त्यामुळे शेजवान चटणी मी आणून ठेवली. अशी काय सारखी सारखी देत नाही, कधीतरी क्वचित देते. तर असा होता माझा आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.